ताराराणी ब्रिगेडच्या वतीने फूडमॉल मधील कामगारांना मिळणार न्याय, राष्ट्रीय अध्यक्षा वंदनाताई मोरे यांची मुख्य ठेकेदार अमित पाटील यांच्याशी चर्चा. खालापूर तालुक्यातील पालीफाटा येथील पुणे मुंबई एक्सप्रेसवेवर प्रवाशांसाठी थोडा आराम आणि चहा नाश्ता करता एक मुख्य व मोठे फूडमॉल आहे. या ठिकाणी विविध खाद्यपदार्थ खाण्यासाठी दररोज शेकडो प्रवासी येत असतात. या प्रवाशांच्या सोयीसाठी या ठिकाणी स्थानिक कामगार खूप मोठा वर्ग या ठिकाणी आहे. फूड मॉलमध्ये अंदाजे 90 ते 85% कामगार हे स्थानिक असल्याचे पाहण्यास मिळते. सदर ठिकाणी काम करत असताना कर्मचारी व वरिष्ठ कामगार यांच्यात थोडाफार वाद होतो, यात काही शंका नाही. विविध ठिकाणी मोठ्या संख्येच्या प्रमाणात असलेल्या महिला व पुरुष कर्मचारी या सर्वांना सांभाळून घेणारे ठेकेदार ह्यामध्ये काही कारणास्तव होणारे वाद, ह्यापासून होणारे नुकसान हे कायम सर्वत्र दिसून येतात. अशाच प्रकारे पालीफाटा या ठिकाणी पुणे मुंबई एक्सप्रेसवर असलेल्या फूड मॉलमध्ये काम करणाऱ्या काही महिला व पुरुष कर्मचारी यांना काही कारणास्तव कामावरून काढून टाकण्यात आले. सदरील कामगारांनी ताराराणी ब्रिगेडच्या राष्ट्रीय अध्यक्षा वंदनाताई मोरे यांची भेट घेऊन पुन्हा कामावर रुजू करण्याची विनंती केली. याबाबत कर्मचाऱ्यांची एक बाजू ऐकून फूडमॉलमधील व्यवस्थापक व ठेकेदारांची दुसरी बाजू ऐकण्यासाठी आवश्यक असल्याने वंदनाताई मोरे यांनी ठेकेदार अमित पाटील व इतर सह स्टाफ यांची भेट घेतली. तसेच त्यांचे म्हणणे ऐकून घेऊन कामावरून कमी केलेल्या कामगार हे स्थानिक असून सदरील कमी केलेल्या कामगारांना पुन्हा कामावर घेण्याची मागणी केली. याबाबत ठेकेदार अमित पाटील यांनी सुद्धा कामगारांच्या काही चुका सांगून त्यांना कमी केले होते, परंतु वंदना मोरे यांच्या मागणीमुळे त्या कामगारांना लवकरच वेगवेगळ्या शिफ्टमध्ये घेतले जाईल असे आश्वासन अमित पाटील यांनी दिले. यावेळी ताराराणी ब्रिगेडच्या अध्यक्षा वंदनाताई मोरे, खालापूर तालुका अध्यक्षा किशोरी चेऊलकर, खोपोली शहराध्यक्षा ॲडव्होकेट दीपा पाटील, RAIGAD SANKALP NEWSचे मुख्य संपादक तय्यब खान, पत्रकार शिवाजी जाधव व अन्य पदाधिकारी उपस्थित होते. याबाबत ताराराणी ब्रिगेडच्या राष्ट्रीय अध्यक्षा वंदनाताई मोरे यांनी ठेकेदार अमित पाटील यांनी दिलेल्या आश्वासनावर समाधान व्यक्त करत कर्मचाऱ्यांना लवकर पुन्हा काम मिळेल अशी आशा व्यक्त केली आहे.
खालापूर येथील हायवेला असणारं जे फूडमॉल आहे, हे खोपोली पुणे मुंबई रस्त्यावर असणारं फूडमॉल आहे आणि खालापूर तालुक्यातील अनेक स्थानिक लोकांना इथे रोजगार मिळालेला आहे आणि कंत्राटी कामगार ह्या पद्धतीने त्यांना इथे कामं मिळालेली आहेत. ही गेले कित्येक वर्ष, 5-6 वर्ष ही मध्ये आहेत. काम करत असताना अचानक सेवेतून ज्या वेळेला काढण्यात आलं, निलंबन करण्यात आलं, त्यावेळेला ते सगळे कामगार ताराराणी ब्रिगेडकडे तक्रार घेऊन आल्यावर मी कंपनी प्रशासनाशी सकारात्मक चर्चा झालेली आहे. त्यांच्या अनेक अडीअडचणी सांगितलेल्या आहेत, प्रशासनाने त्यांच्या अडचणी समजून घेतलेल्या आहेत आणि त्या ज्या काही घटना घडलेल्या आहेत कामगारांकडनं त्या सगळ्या गोष्टींवर देखील या ठिकाणी चर्चा झालेली आहे आणि कामगारांचं हित काय आहे, कंपनीचं हित काय आहे याविषयी काय चर्चा झालेली आहे.
आणि कामगार आणि कंपनीमध्ये कलह का होतात आणि हे कलह होऊ नये यासाठी कायमस्वरूपी आपण या ठिकाणी योजना करावी, अशा ठिकाणी सुद्धा अंमलबजावणी करण्यात यावी, अशा ठिकाणी या ठिकाणी चर्चा झालेली आहे. त्या चर्चेमध्ये ह्या कंपनी फूडमॉलचे रमेश सर याच्यामध्ये सहभागी झालेले, कंपनीचे डायरेक्टर अमित पाटील हे स्वतः या ठिकाणी उपस्थित राहिले आणि या सगळ्या गोष्टींचा त्यांनी गंभीरतापूर्वक विचार केलेला आहे आणि त्वरित या निलंबित केलेल्या कामगारांना आम्ही लगेच सेवेमध्ये रुजू करतोय असं या ठिकाणी त्यांनी खात्रीने सांगितले. त्याबद्दल ताराराणी ब्रिगेड या आमच्या कामगारांना जास्त वेळ न लावता, कारण आता शाळेचे दिवस आहेत, जून महिना आहे, मुलांचे शाळेचे ऍडमिशन्स आहेत आणि ह्या त्यांच्या कुठल्याही शालेय त्यांना ज्या गरजा आहेत त्यांच्यामध्ये दिरंगाई होऊ नये यासाठी ते त्वरित कामावर घेत आहेत. याबद्दल ताराराणी ब्रिगेडतर्फे आम्ही त्यांचे त्यावेळेला युनियन असते, युनियन ही निपक्षपातीपणे कामगार हितासाठी असावी आणि त्यामुळे जास्तीत जास्त युनियनच्या मार्फत कामगारांचे प्रश्न हे त्वरित निकालात काढावे. त्या प्रश्नांसाठी कुठेही कामगार न्यायालय आहेत, कामगार कायदे आहेत, इथे प्रलंबित ठेवण्यापेक्षा तुम्ही कंपनी प्रशासनाशी चर्चा करा आणि त्या चर्चेतनं सकारात्मक चर्चा करा आणि त्या चर्चेतनं कामगार आणि कंपनीमध्ये जो कलह आहे, त्यांचा जो वाद आहे तो त्वरित मिटवावा, हे मी या ठिकाणी सर्व युनियनचं नेतृत्व करणाऱ्या लोकांना आणि काम करणाऱ्या कामगारांना विनंती करेन.
समाधानी आहेत आणि मॅडम आमच्याजवळ आल्या, समस्या सगळ्या समजावून घेतल्या त्यांनी. त्यांनी आमच्या समस्या सगळ्या दूर केल्या. ज्या ह्याच्यामध्ये आम्ही होतो त्यांच्यात त्यांनी आम्हाला वरती केलं आणि खूप प्रशासन त्यांनी केलं. म्हणजे ताराराणी समितीने राष्ट्रीय अध्यक्ष वंदनाताई मोरे यांनी खूप आम्हाला सहकार्य केलं. आता ताराराणी अध्यक्ष वंदनाताई यांनी आणि आमच्या अमित सर यांच्याशी बोलणं प्रशासन झालं. त्यानंतर सर, आमची एवढी अपेक्षा आहे की सरांनी आम्हाला लवकरात लवकर कामावर घ्यावं.